निवारण करण्याची ताकद ठेवतोय तो म्हणजे बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याच्या दरबारामध्ये आज हजारो लोक बाळूमामाच्या मेंढीला, शेळ्या मेंढ्याला आपलं साकडं गराणं घालतात आणि ती गराणं मामाच्या आणि ती गराणं आपण लक्ष्मीला घालतो आणि आपल्या घरी बाळूमामाच्या फोटोची पूजा करतो. ते देव आणि देव मिळून त्या ठिकाणी खरोखर आपल्या घातलेलं संकट, त्या संकटाचं निवारण मामा करतो. म्हणजे विचार करा, कारण सांगितलं आपण सांगता कोणाला? मामाच्या मेंढीला, आणि ते पूर्ण करताय कोण? मामा. म्हणजे मामा चालते बोलते माणसाचं ऐकण्यापेक्षा मामा त्या मेंढीचं ऐकतो, त्या मेंढीवर प्रेम करतो, त्या मेंढीवर जीवापाड मामा तिच्यासाठी कष्ट करतो. म्हणून मामा काय सांगतोय, या जगाला सांगतोय मामा, अरे माझी लक्ष्मी आहे ती, माझी लक्ष्मी, जगाच्या कल्याणासाठी सोडलेली ती माझी लक्ष्मी आहे म्हणतोय मामा, जगाच्या कल्याणासाठी सोडलेली माझी लक्ष्मी आहे. म्हणून त्यासाठी बाबो, जोपर्यंत आपल्या परिसरात बाळूमामाच्या मेंढ्या आहेत तोपर्यंत मामाच्या दरबारातली आरती, प्रसाद, सेवा, संगत, देव आपल्या परिसरात आलाय, त्या मामाच्या आणि मामाच्या मेंढ्याच्या माध्यमातून आपल्या संकट, आपल्या घरातले काही कामकाज करून घेण्याचं योग्य भाग्य आपल्याला खरोखर मामाच्या माध्यमातून आपल्याला सुख, समाधान, शांतता, रोगराई, अनेक गोष्टीला खरोखर अनेक गोष्टीतून मुक्त व्हायचं असेल तर मामाच्या शेळ्या मेंढ्याची सेवा करा, मामाच्या शेळ्या मेंढ्याच्या पालखीची संगत, सेवा, प्रसाद घडवा. जेवढा बाळूमामाच्या दरबारातल्या आरती, प्रसाद, सेवेचा लाभ घ्यायचा तेवढा आपण सगळ्या अडचणीमधून बाहेर पडणार आहोत, लक्षात ठेवा. जगातला आणि जगाचा मार्ग दाखवणारा आणि जगाला कसल्याही संकटातून बाहेर काढणारा देव म्हणजे बाळूमामा आहे. आणि त्याची सेवा, आराधना मनापासून घडवा, प्रेमाने घडवा, काळजीने घडवा. जोपर्यंत बाळूमामाच्या मेंढ्या आणि मामाचा प्रपंच हे जोपर्यंत माझा म्हणत नाही ना, तोपर्यंत तोही आपल्याला म्हणत नाही की माझा आहे. मग त्याच्यासाठी अगोदर त्याला आपला करण्याचा प्रयत्न करा, तो 100% आपल्याला आपला केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून त्यासाठी काळजी घ्या, काळजी प्रमाण प्रेमानं, भावनेनं, भक्तीनं, विश्वासानं जोपर्यंत मामाची पालखी इथं आहे. कारण बाळूमामा आपल्या गावात येणं म्हणजे आपल्या गावातली साडेसाती जाणं. मामा काय सांगतोय, ज्या गावात माझ्या मुख्य प्राण्यांचा दरबार ज्या गावात जाईल त्या गावातली इडापिडा बाहेर काढेल म्हणतोय मामा. ज्या गावात मी जाईल त्या गावातली इडापिडा बाहेर काढेल, त्या ठिकाणी रिद्धी सिद्धी नांदून दाखवेल. काय म्हणतो मामा? रिद्धी सिद्धी नांदून दाखवेल म्हणतो, नांदून. अरे बाळूमामाचा सोहळा आपल्या गावात येणं म्हणजे सुद्धा पुण्याई लागती. पुण्याईशिवाय मामा आपल्या गावात येत नाही आणि आपल्या पाठीमागच्या आपल्या गावात विडापिडा जाण्याचा योग कारण मामा आपल्या गावात येणं म्हणजे आपल्या गावात इडापिडा जाणं, मामा आपल्या गावात येणं म्हणजे रिधी सिद्धी नांदणं, कारण तो योग आपल्या परिसरात लागतो. त्यासाठी आपल्या गावात सुद्धा मामाचं कार्य आपल्या गावात आलं पाहिजे, मामाची सेवा आराधना घडली पाहिजे, अन्नदान दान धर्म घडलं पाहिजे मामाच्या नावाखाली, कारण तेवढं आपल्या पदरात पुण्य प्राप्त होणार आहे. हे विचार ठेवून आपण कार्य केलं पाहिजे आणि संगतीत होऊन सेवा आराधना घडवली पाहिजे. त्यासाठी आता या ठिकाणी भगवंताच्या अर्थ दिले. सर्वप्रथम बाळूमामाचे मेंढके बंधू सांगितलेल्या पद्धतीने प्रसाद घेतील. आज कन्याचा प्रसाद आहे, एकदा सोडून दोनदा पोटभर कन्याचा प्रसाद घ्या, पण पाय धुळी अजिबात कणभर सुद्धा गेलं नाही पाहिजे. कारण आपण पुण्य वाढवण्यासाठी आलो आणि पुण्य वाढवता वाढवता आपण आपल्या हाताने पाप वाढवण्याचं काम करू नका. आपल्याला जेवढं लागतंय ना, महिला मंडळ पुरुष मंडळ, एखादे लेकरू लहान लेकरू तुम्ही जेवायला बसला आणि तुमच्या शेजारी तुमचं लेकरू बसला आणि त्याच्या ताटात एखादी कन्याचा प्रसाद जास्त झालेला आहे, मग आपल्याला त्या ठिकाणी त्याच्या ताटातलं कन्या, तो आपलं लेकरू आहे, त्या आपल्या लेकराच्या ताटातलं खायला काय अडचण आहे का हो? मग तुम्ही एवढं का करता त्या ठिकाणी? हा विचार केला पाहिजे की आपण आपलं पोरग आहे ना, आपले पोरगी आहे, तर त्याच्या ताटातलं खरोखर मुसरं राहायला लागलंय तर आपल्याला दोन घास खाल्लं तर का आपण मरसन का? मला सांगा, एक लक्षात ठेवा, एक म्हण आहे बघा, खाऊन किती बी खावा माणसानं, खाऊन माणूस बोकाळावा, खाऊन बोकाळावं, पण टाकून बोकाळू नाही. एक म्हण आहे, एक लक्षात ठेवा. म्हणून त्यासाठी एक ध्यानात ठेवायचं, पोटभर खावा, एकदा सोडून दोनदा घ्या, दोनदा सोडून तीनदा घ्या. कन्याचा प्रसाद 15 दिवसाला बनतो, समाधान प्रसाद घ्या. कारण देव आपल्याला प्रसाद योगायोगाने आपल्या नशिबानुसार भेटतोय. आपल्या परिसरात बाळूमामाच्या बकरी आल्या म्हणून मामाच्या दरबारातला प्रसाद आरती भेटते. कारण त्यासाठी चुकू नका. हजार जण जे काही म्हणतात त्याच्यावर दुर्लक्ष करा, आपल्या कार्यावर लक्ष करा. कारण मी बाळूमामाचं काम करतोय, जगामध्ये काय चाललंय मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. तो बसलाय ना बघत त्या ठिकाणी, मला का काळजी पडली आहे? मला देव काय म्हणतोय, अरे रांडाच्या तुझ्या समोर वाढलंय ना, मी ताट ठेवलंय ना, त्या ताटातलं किती खायचं किती नाही खायचं तूच तुला ध्यान दे ना. तू कशाला जगाकडे बघायला, जग किती बोंबलाय लागलंय ते बोंबलू दे की. कारण जे कसं आहे, चांगलं केलं तरी बोंबलणारच आहे आणि वांगडं केलं तरी बोंबलणार आहे. म्हणून आपल्या कार्यावरला फोकस आपण कधीच कमी होऊ द्यायला नाही पाहिजे. एक लक्षात ठेवा, जे काय म्हणते त्याच्या आधारावर चालून जमणार नाही. आपण काय करतो याच्यावर आपण आधारित राहिलं पाहिजे. आणि आपण काय करायला लागलो स्वतःचा विचार पाचार स्वतः केला पाहिजे आणि त्या विचारा पाचारानं चाललं पाहिजे. दुसऱ्यानं कान धरावं आणि आपल्याला कान धरून दाखवावं हा विचार ठेवण्यापेक्षा जगानं दाखवावं ते आपण बघावं, जगानं सांगावं आणि ते आपण ऐकावं आणि तसं आपण बोलावं. हे आपले नुकसान करून घेणं एक लक्षात ठेव. म्हणून जगाचं ऐकायचं पण जगाचं ऐकून बोलायचं कधीच नसतं, ध्यानात ठेवायचं. म्हणून त्यासाठी महिला मंडळ तुम्ही सुद्धा जागे व्हा. एखादी माई माऊली म्हणली, माय तुझा मालक तर चांगला वागत नाही, जा तूच तुला मायाला येऊ, त्याचे काय जाणार आहे?
ती म्हणते हेच वाटोळ व्हावं कसं तरी. मग ते काय दादाने एखादी ती माऊली म्हणून आली ना, नाही माय जात होते पण मला मालकापासून जावं वाटत ना झाले असं म्हणायचं. ती परत म्हणतच नाही. कधी सोयशाची दुनिया नाही ध्यानात ठेवा. जरा थोडं उरपाट सांगितलं की तिनं म्हणते माय ही कधी आपलं ऐकत नाही. ऐकत नाही म्हणायला परवडत, पण ऐकत आहे म्हणून आडीने ऐकून त्याने चालणार त्याला काही परवडणार नाही, एक लक्षात ठेवा. म्हणून त्यासाठी त्या विचारानं चाला तर आपल्या जीवनाचा उद्धार होणार आहे, आपलं खरंच काहीतरी आपलं भविष्य घडणार आहे. याचा विचार आणि पाचार करून चालण्याचा प्रयत्न करा. आज संध्याकाळी आणि मामाचं चारित्र्य महत्व भरपूर सांगितलं जाईल. ज्याला कोणाला आपल्याला घरी पूजेसाठी साहित्य पाहिजे असेल, अगरबत्ती म्हणा, आसनपट्टी, जे आपल्या देवघरामध्ये आसनपट्टीवर मामाचे देवपूजा मांडायची असेल तर आसनपट्टी उपलब्ध आहे. जे लोकरीचे घोंगडं, कारण लोकरीचं काय आता काय करायला लागलेत माहित आहे का, मामाच्या नावाखाली लोकरीचे घोंगडं आहे म्हणून सुताचं घोंगडं द्यायला लोक काय म्हणाले, बाळूमामाचं घोंगडं आहे की द्या घोंगडा. ते बी 500-700 रुपये द्यायला वाटेल, लोक द्यायला वाटले घोंगडं आहे माहित कसं का असं. अरे पैसे कमी आहे पण ते पूर्ण सूत द्यायलाय ना. पण ह्याचा विचार केला पाहिजे, घोंगड्याची किंमत किमतीहून समजून घ्यायची की ते घोंगडं ओरिजिनल का डुप्लिकेट. कारण एक लक्षात ठेवा, ओरिजिनल घोंगडं घ्यायचं म्हणलं तर 2000, 1600, 1500 आणि 1500च्या पुढूनच घोंगडं भेटतं. 5000, 7000, 8000 पर्यंत घोंगड्याची किंमत आहे. 11,000 रुपये घोंगड्याची किंमत आहे. किती? 11,000 रुपये घोंगड्याची किंमत आहे, 11,000 रुपये. आता ते घोंगडं कसं असणार याचा अभ्यास तुम्ही करा. कारण त्यासाठी, कारण घोंगडे आणि घोंगड्याला घ्यायचं म्हणलं, घोंगडं चांगलं घ्यायचं म्हणलं तर आपल्याला 2 पैसे खर्च करावं लागतं. घोंगडं हे पवित्र आहे हे माहिती आहे आपल्याला. कारण एक ध्यानात ठेवा, कीर्तन चालू झालं की घोंगड्याची आठवण येते. केव्हा येते आठवण? कीर्तन चालू झालं की घोंगड्याची आठवण येते. एखादी जे बिना लग्नाचं मेलं ना, कायची आठवण येते? बिना लग्नाचं मेलं का नाही, बिना लग्नाचं, तेव्हा ते कोणाची आठवण येते? घोंगड्याची. घोंगड्या कर घेऊन येणार, त्यांना त्याचं लग्न झालं नाही, त्याला घोंगड्यामध्ये घेऊन जावं लागतंय. काय एखाद्या त्या ठिकाणी घोंगड्याची आठवण केव्हा येते? ज्या दिवशी जागरण करायचं त्या दिवशी घोंगड्याची आठवण येते. हाय का घोंगडं तुझ्या घरी? नाही रे माया सुताच आहे. काय होते घोंगडा आहे. अरे नाव त्याचं झालं म्हणजे ते घोंगडा आहे का? नाव दिलं म्हणून ते घोंगडं होऊ शकत नाही, एक लक्षात ठेवा. म्हणून त्यासाठी ज्याला कोणाची आडे पूजेचं आडे साहित्य पाहिजे असेल, सर्व काही देवाच्या उजव्या साईडला उपलब्ध आहे, भेटून जाईल. ज्याला कोणाला खंडाळाची वट्टी हवी असेल, मेंढ्याच्या.